नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उंडणगाव ते झिरापांदी या रस्त्याची पाहणी करून नव्याने काम सुरू करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे गावकऱ्यांनी केली. माननीय उपविभागीय अभियंता साहेब, जिल्हा परिषद बांधकाम विभाग सिल्लोड या ठिकाणी निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी वसीम शेख, सिल्लोड. तालुका सिल्लोड मधील गाव उंडणगाव ते खंडाळा रस्त्यावरील झिरापांदी यांच्या कामाची सुरुवात झाली असून कामात बोगसपणा व रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले असून त्याची पाहणी स्वतः साहेबांनी करून नव्याने रस्त्याची दुरुस्ती करावी. साहेबांनी आदेश देऊन कामाची लवकरात लवकर पाहणी करावी. या रस्त्याने शेतमाल, शेतकरी, कामगार लोकांचे येणे जाणे असून हाच रस्ता माल वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे. तरी साहेबांनी ठेकेदार यांच्यासोबत बोलून येत्या 8 दिवसात पाहणी करून काही ठोस निर्णय न घेतल्यास येत्या 15 जुलै रोजी आम्ही शेतकरी, कामगार व गावकरी आपल्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू याची नोंद घ्यावी. आंदोलनामध्ये काही विपरीत घडल्यास या सर्वस्वी जबाबदार प्रशासनाच राहील याची नोंद घ्यावी असे गावकऱ्यांनी निवेदनात सांगितले. माननीय अब्दुल सत्तार साहेब, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मंत्री, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब, उपविभागीय कार्यालय सिल्लोड, माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय सिल्लोड, गट विकास अधिकारी साहेब, माननीय पंचायत समिती सिल्लोड, माननीय ग्रामसेवक सरपंच साहेब सिल्लोड, ग्रामपंचायत कार्यालय उंडणगाव, माननीय उपनिरीक्षक साहेब सिल्लोड, पोलीस स्टेशन शहर सिल्लोड. निवेदन करते पंकज धनवाई, रोहिदास भागवत, संजय पाटील, गजानन भागवत, भगवान भागवत सर्व निवेदन करते वेळी उपस्थित होते.
मी नारायण देवराव भागवत, उंडणगाव.
काय तुमची अर्जी काय?
अडचण अशी आहे की आम्ही 3-4 वर्षापूर्वी रस्त्याच्या कामाचं निवेदन दिलं होतं, तर त्यावेळेस आम्ही त्यांनी काही दखल घेतली नाही. तरी आम्ही शेतकऱ्यांनी स्वखर्चाने समजा निधी जमा करून आम्ही रोड तयार केला होता. त्याच्यानंतर तो खराब झाला आणि आम्ही शासनाच्या याची वाट पाहत होतो समजा कामाचे, बट त्यांनी मंजुरी देऊन लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा. परंतु ह्या येत्या गेल्या ज्या मार्चमध्ये त्यांनी काय केलं की बा JCB लावलं आणि 25-30 हजार रुपयाचं दोन्हीकडून चाऱ्या मारल्या आणि रस्ता थतूरमथूर बनवून दिला. आणि आता पाऊस पडल्याच्या नंतर इतका खराब झाला रस्ता की बा म्हणजे शेतात जाणाऱ्या महिलांना आणि जे समजा दुधावाले शेतकरी आहे त्यांना रोज सकाळी आणि संध्याकाळी डबल डबल टिबल टेबल जावं लागतं, तर त्यांनी खूप अडचण येते. कधी कधी ते त्यांच्या मेहनतीचे जे दूध असतं ते रस्त्यावर हां म्हणजे पाय घसरल्यामुळं किंवा रस्ता खराब असल्यामुळे सांडलं, ते बरेच नुकसान झाले आहे. आणि आता मिरची शेतकरी जे आहे समजा मिरचीवाली बी त्यांना आता व्यवस्थित भाव आता मागं पाठीमागं जरा थोडंसं 15 एक दिवसापूर्वी, तर त्यावेळेस त्यांना ते वाहन न्यायलासुद्धा अडचण येत होती. तर ते माल आपल्याला घेऊन समजा विक्री करणं अशक्य होतं. त्यासाठी फार इतकी परेशानी झाली की बा हद्दीच्या बाहेर लगे.
तुम्ही पहिले अर्ज दिली होती का यांना?
याच्या अगोदर अर्ज दिला होता ना, निवेदन पण दिलं होतं 4 तारखेला, पण त्या निवेदनाचा हां, आपली 4 जुलै.
कोणती 4? 4 कोणती? 4 4 जुलैला दिली.
हां, 4 जुलैला दिली होती. तर तरी त्यांनी ते म्हणे बघू म्हणे, तुम्ही निवेदन तर द्या म्हणे.
सांगितलं त्यांनी? कोणाला दिली होती?
मग जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्याच्यानंतर गटविकास अधिकारी, तहसीलदार, ग्रामपंचायत, त्याच्यानंतर SDM office अशा आणि पोलीस स्टेशनला पण दिलं होतं. 4-5 जणांना दिलं होतं, पण अद्याप काहीच नाही अजूनही झालेलं.
तुमचा पूर्ण परिचय द्या काका.
भगवान भाऊराव पाटील.
ओके.
शेतकरी.
हां.
त्यांनी काय केलं की जे जे रोजगार हमीचे योजना आहे ना, त्याच्यामधून पैसे काढले असं आमच्या लक्षात आलं.
हां, ओके.
पण ते काय आम्हाला इथली कल्पना भेटली नाही त्याची, तर त्याचा बी समक्ष लावा तुम्ही.
बरं.
आणि हे काम पूर्ण करा.
तुमचा पूर्ण परिचय द्या.
माझा उमर खान अहमद खान पठाण.
जी.
मी उंडणगावचा रहिवासी आणि शेतकरी आहे.
ओके. तुमचं काय अर्ज काय तुमची?
अर्ज यांच्याबरोबर आलो ना मी.
यांच्या बरोबर आलेला आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं आहे का जे झिरापांदी जे याचा निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि याचं कामाची चौकशी झाली पाहिजे. त्याबद्दल मी BDO साहेबांना आत्ताच फोन केला, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हणे आज मी काही येत नाही आणि माझ्याकडे माणूसच नाही म्हणे. आता त्याला कोणता माणूस लागतो? त्याला माणूस कोणता लागतो? बाहेरचा लागतो का ऑफिसमधला लागतो? त्याला काल येऊन मला विचार नाही.